नमस्कार मित्रांनो, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. माझे नाव मयंक रेडलावार. नवीन वर्षाच्या निमित्ताने आपण <clears throat> व्हिडिओच्या मार्फत आपल्या शेतकामाची नोंद करण्याचा आपण ठराव घेतलेला आहे. तरी याच्यापासून आपल्याला फायदा असा की आपण आपल्या शेतामध्ये जे काही पण निरीक्षण करत असतो, जे काही पण आपण पाहणी करत असतो, त्याची पूर्णपणे पूर्णपणे माहिती आपल्याजवळ उपलब्ध असते आणि ही माहिती आपल्याला येणाऱ्या भविष्यकाळामध्ये खूप फायदेशीर ठरू शकते, खूप लाभदायक ठरू शकते. तर चला आपण काही व्हिडिओ बनवू आणि आपल्या निरीक्षणाची किंवा शेतकामाची, शेतात जे आपण टाईम स्पेंड करतो किंवा आपण टाईम इन्व्हेस्ट करतो त्याची नोंद ठेवू. आणि चला आपण या शेती व्यवसायामध्ये काहीतरी नवीन उपक्रम करण्याचा प्रयत्न करू. तर चला मित्रांनो, आपण आपल्या वावरात जाऊया आता. शेतात आल्यावर सर्वात प्रथम माझ्या शेतात येणाऱ्या मजुरांची किंवा कामगारांना, जसे की आज आपण कापूस वेचण्याचे काम करत आहे, तर त्यांना या कामी लावून दिल्यानंतर मी माझ्या नेहमीच्या रुटीनप्रमाणे की आपल्या शेतातले चारही कोनटे, जेव्हा पण मी शेतात येईल तेव्हा हे सर्व चारही कोनटे किंवा चारही धुरे, चारही बाजू आपल्या शेतातल्या आयातकृत आपल्या शेत आहे, तर चारही बाजू मी योग्य प्रकारे निरीक्षण करत असतो. आणि यातच आपल्या शेतमजुरांशी थोडीशी वार्तालाप, बोलणं चालणं करून दिवसभर आपल्या कामी शेतात असतो.
किती जणी आहे जी काकू तुम्ही? सात जणी दिसत आहे.
एक बाई तुमच्या गावातली आली.
हा, चालते ना, ते काही हरकत नाही, पण तुम्ही आहे किती जण?
आपण किती जण?
पाच, आठ, आठ जण आहे. हो, हे घ्या. आठ जण आहे. हो, हो, काही हरकत नाही. अजून दोन बाया जास्त राहिल्या तर लवकर काम उरकते.
1 जानेवारी आहे ना?
हा, हा.
नाही का, तर बाया आल्या नाही आमच्या.
हा. उद्या एवढ्याच याच्या ना जी, अर्ध्यावर इथं होऊनच जाते तुमचं. म्हणजे आपण संध्याकाळी विचार करू तो आला. म्हणजे कसं जास्त. हो, हो, हो.
वाढवू, नाही तर नाही
हो, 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 हो.
संध्याकाळी पाहू आपण अंदाज.
हो.
आता दोनदा आपला हात लागला संध्याकाळी.
हो, हो, संध्याकाळीवर लक्षात येते आपल्या. हा, पहिलेचा 15 क्विंटल आहे काकू, आता हा जो निघन तो निघन. नाही, वाढला नाही हा. अजी CCIले जमत नाही तसं पाणी माराले. हो. पूर्ण कापूस जमाच आहे आपला, जो विकला काहीच नाही. अजी, <laughs> दरवर्षीच काढून ठेवतो मी फोटो. हा? नाही जी, काढून ठेवायचे, आपल्या लक्षात राहते किती झालं, काय झालं.
शेण करत असताना आपल्याला जी बोंडअळी असते, जे आजकाल कपाशीवर खूप शेतकऱ्यांना ज्याचा त्रास होत आहे, त्याची एक पतंग आपल्याला इथे दिसून आली आहे. आपण त्याचा योग्य प्रकारे व्हिडिओ, ते पतंग कसं दिसते ते घेण्याचा प्रयत्न करू, बघूया. ते आता मी हात टाकलेला आहे आणि हे बघा, लाल कलरची अशी बोंडअळी असते.
हा, हो, त्या बालशंकर नाही का, त्याच्यावाल्या. हो, आठ जणी आहे, आठ जणी. हो, हिंगणघाटच्या त्याच्या घराकडच्या.
जवळपास दुपारचे 3 वाजलेले आहे आणि दुपारच्या 3 वाजेपर्यंत जो काही कापूस जमा झालेला आहे ते बायांनी इथे आणून ठेवलेला आहे. एक एक गाठोड्याचे वजन जवळपास अंदाजे 10 किलो असायला पाहिजे. इथून आपण आता आपल्या गावाकडे जाणार आहोत. आपले राहिलेले जे कामं आहे ते पूर्ण करणार आहोत. येताना आपल्याला जवळपास 5 वाजलेले आहे आणि आपल्या शेतात जमा झालेला सर्व कापूस आपण इथे जमा केलेला आहे आणि गाडीची वाट बघतो आहे. घरी जात असताना बघा, हे खूप सुंदर असे दृश्य आपल्याला बघायला मिळाले मावळत्या सूर्याचे. बघा, सूर्यासोबत आजचा दिवसही मावळत आहे आणि आपल्या व्हिडिओ पण सुद्धा आज संपवतो आहे. धन्यवाद.